मित्रांनो नमस्कार. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, चिंता चिता समान असती बिंदू मात्र विशेषता, चिता दहती निर्जीवाम सजीवाम दहती चिंता. म्हणजे चिता ही मृत व्यक्तीला जाळण्याचं काम करते, तर चिंता ही जिवंत व्यक्तीला जाळण्याचं काम करते. अतिचिंता ही तुमच्यामध्ये शारीरिक आणि मानसिक व्याधी निर्माण करण्याचं काम करत असते. चिंता ही काही प्रमाणात आणि वास्तव करण्यासाठी असेल तर ती योग्य पण आहे. चिंतेला आपण सकारात्मक अँगलने घेतलं तर चिंता ही सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा सुद्धा बनवू शकते. पण बऱ्याच वेळेला अनावश्यक एखाद्या गोष्टीची चिंता व्यक्ती करत जाते. ज्या गोष्टी अस्तित्वात नाहीत अशा गोष्टींची सुद्धा चिंता बरेच लोक करत असतात आणि मग त्यातून मानसिक आणि शारीरिक विकार वाढत असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. काही लोकांना उगाचच आपल्याला काहीतरी HIV होईल किंवा एखादा आजार होईल अशा प्रकारची मनामध्ये त्यांची भीती असते. काही लोकांना HIVची भीती, काही लोकांना अटॅकची भीती, तर काही लोकांना आपल्याबद्दल कोणतरी काहीतरी करतील, आपल्या विरोध असतील अशा प्रकारची भीती, मोठ्या आवाजाची भीती, गर्दीची भीती, सतत त्यांच्या मनामध्ये असुरक्षिततेची भावना असते. प्रवासाला जाण्याची भीती, लोकांच्या मध्ये मिसळण्याची भीती, प्रवासामध्ये आपल्याला काहीतरी झालं तर अशा प्रकारची भीती, किंवा काही लोकांना प्रवासामध्ये आपल्याला लघुशंका येईल, वारंवार येईल अशा प्रकारची भीती, त्या भीतीमध्ये विशिष्ट बसमधला वगैरे प्रवास टाळत असतात, ते ट्रेनला प्रेफरन्स देत असतात. काही लोक असे असतात की ज्यांना घरच्यांची काळजी, घरात कोणती व्यक्ती बाहेर पडला असेल घरातून तर ते पोचलं असेल काय, त्याला तिथे काय प्रॉब्लेम आला नसेल काय, अशा प्रकारची अनावश्यक चिंता. ज्या व्यक्तीची चिंता करतोय ती व्यक्ती सांगते की चिंता करण्याची गरज नाही, ते त्यांच्या मनामध्ये आपोआप चिंता येत असते. बऱ्याच वेळा त्या व्यक्तीला सुद्धा माहिती असते की आपण ज्या प्रकारचा विचार करतोय, चिंता करतोय, निगेटिव्ह विचार करतोय, तसं होण्याची शक्यता नाही, त्याच्या बुद्धीला पटतंय, पण मनाला आपोआप चिंता येत असते, मनालाही शंकेचे विचार येत असतात, भ्रमाचे विचार येत असतात. किंवा आपण बाहेर गेल्यानंतर घरच्यांना घरामध्ये काहीतरी झालं असेल काय, घरामध्ये काही प्रॉब्लेम आला असेल काय, अशा प्रकारचे विचार. हे अतिप्रमाणात चिंता हे एक मानसिक विकाराचं लक्षण आहे आणि त्यावर उपचार घेणे गरजेचं आहे. अशा प्रकारे अतिविचार करणे हा एक विकार असून त्यावर वेळच्या वेळी उपचार होणं हे अतिशय आवश्यक आहे. अशा प्रकारच्या विकारामध्ये वेळच्या वेळी उपचार न झाल्यास या विकाराचं प्रमाण हे पुढे जाऊन वाढत जातं. मग पुढे जाऊन मग त्यामध्ये अस्वस्थपणा, बेचैनी, ओव्हर थिंकिंग होणे, अतिप्रमाणात निगेटिव्ह विचार करणे, मग इमोशनल होणे, लोकांच्या मध्ये मिसळणं टाळणे, confidence कमी होतोय, रिस्क टेकिंग अबिलिटी कमी होते, अशा प्रकारचे विचार त्यांच्या मनामध्ये यायला लागतात. काही लोकांना आणखी वर गेल्यानंतर मग सुसायडल थॉट्स मनामध्ये यायला लागतात किंवा सुसायडल अटेम्प्ट बरेच लोक करतात. म्हणून अशा प्रकारच्या विकारामध्ये वेळच्या वेळी उपचार घेणे, काउन्सिलिंग करून घेणे, योग्य मार्गदर्शन करून घेणे हे अतिशय आवश्यक आहे. आणि यातून मग ती व्यक्ती पुढे डेव्हलप होत जाईल आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी मदत होईल. म्हणून अशा प्रकारच्या अतिप्रमाणातल्या चिंता काळजीला अजिबात तुम्ही कॅज्युअल घेऊ नका, त्याच्यावर अर्जंटमध्ये जेवढं शक्य तेवढं लवकर त्याच्यावर योग्य तज्ज्ञ व्यक्तीला भेटणं हे अतिशय आवश्यक आहे. अशा प्रकारच्या मानसिक विकारामध्ये मनाला थेरपी करणं किंवा काउन्सिलिंग करणं, विचारसरणीला मेंटल एक्सरसाइज करणं, या सगळ्या गोष्टी ॲट अ टाइम होणं अतिशय आवश्यक आहे. त्यातूनच मग व्यक्ती बरं होण्याची शक्यता ही वाढत जाते. मित्रांनो, तुमच्या आसपास कुठलाही व्यक्ती एखादा मानसिक विकाराने त्रस्त असेल तर अशा व्यक्तीला संमोहन उपचाराचा तुम्ही नक्कीच सल्ला देऊ शकता. अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या मानसिक विकारामध्ये किंवा शैक्षणिक समस्यांमध्ये संमोहन उपचार खूप चांगलं काम करतात, कारण ते थेट मनाला पोहोचत असतात. तुम्हाला संमोहन उपचाराच्या संदर्भात आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला नक्की तुमचा प्रश्न व्हॉट्सअप करू शकता. माझा नंबर आहे 8600540055. Thank you.